श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून सुरू होणारा पितृ पंधरवाडा म्हणजेच भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून सुरू होऊन पुढे भाद्रपद अमावस्येपर्यंत हा जो पंधरवाडा असतो याला आपण पितृपक्ष असे म्हणतो. आपल्या धर्मात या पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे त्यांच्या तृप्तीसाठी आणि शांतीसाठी श्राद्ध, पिंडदान करण्याची परंपरा आहे. असे केल्याने मोक्ष प्राप्त होतो व आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होत असून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी याची समाप्ती आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार प्रतिपदा श्राद्ध आहे. यानंतर कंटिन्यू द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि षष्ठी हे बावीस सप्टेंबरला राहील. त्यानंतर तेवीस सप्टेंबरला सप्तमी, त्याच्या पुढे अष्टमी, पंचवीस सप्टेंबर रोजी नवमी म्हणजेच अविधवा नवमी राहील. सव्वीस सप्टेंबर रोजी दशमी. अशा प्रकारे कंटिन्यू हे श्राद्ध राहणार आहे. पितृपक्षामध्ये भरणी श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. दोन ऑक्टोबर रोजी बुधवारी सर्वपित्री अमावस्या राहणार आहे. शास्त्राप्रमाणे सकाळ व संध्याकाळ देवाची पूजा केली जाते. तसेच दुपारी बाराच्या आत पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगमस्थानी मानले गेले आहे. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केले जातात, मात्र मोक्ष प्राप्त करण्यासाठी रोहिणी मुहूर्त चांगला मानला जातो. यावेळी कावळे, मुंग्या, गाय, देव आणि ब्राह्मणांना अन्न अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे. याशिवाय पितृपक्षात तुम्ही काय करू शकता तर श्रीपाद श्री वल्लभ यांचे चरित्र वाचू शकता. श्रीपादांनी त्यांच्या पोथीत सांगितलेलं आहे की पितृपक्षात जे कोणी पिठापूर येथे जाऊन त्यांचे दर्शन घेईल त्यांना पितरांचा काहीही एक त्रास होणार नाही किंवा त्यांच्या पितरांना मोक्ष प्राप्ती होईल. म्हणजेच तुमचे आई वडील असू देत किंवा तुमचे पूर्वज कोणीही असतील तर तुम्हाला कोणतेही दान करण्याची, पिंडदान किंवा नारायण नागबली हे करण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही पिठापूरला जाऊन श्रीपादांचे दर्शन घेतले तरी तुम्हाला यातून सुटका मिळेल.
त्याचप्रमाणे मी तुम्हाला आवर्जून सांगेन की ही जी पोथी आहे श्री दत्त लीलामृत आणि सिद्ध लीलामृत, याचे एकूण चौदा अध्याय आहेत. पहिले नऊ आणि नंतर पाच. महाअवतार बाबाजी यांचे पाच अध्याय आहेत. तर हे एकूण चौदा अध्याय तुम्ही चौदा दिवस रोज रोज एक अध्याय वाचू शकता. याची या पोथीची पी डी एफ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर पाठवीन, तर ती तुम्ही नक्की डाउनलोड करा आणि त्याचं वाचन करा, जेणेकरून तुमचे पितृसुद्धा शांत होतील आणि त्यांना मोक्ष प्राप्ती मिळेल. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा.